राजूर प्रांतात येण्याचा अधिकार आजही कोणाला नसावा असं मला वाटतं की ज्या व्यक्तीने एक हाती पेशवाईला धडक दिली, ज्या व्यक्तीसाठी पेशवाईला राजूर सुभा उभा करावा लागला, ज्या पेशवाईला त्याच्या समोर नतमस्तक व्हावं लागलं, ते या राजूर सुभ्याचे राजे जावजी बांबळे यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. खरं तर काळाच्या ओघामध्ये इंग्रज गेले, पेशवाई गेली, एवढंच काय क्रांतिकारक जावजी बांबळे गेले, त्याचबरोबर राजूर सुबाई गेला, परंतु आजही राजूरचं नाव हे बांबळ्यांचं राजूर घेतलं जातं. त्यामुळे आपला आज पहिला हक्क आहे की त्याच्याजवळ नतमस्तक होणे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला आलेले पाहुणे आदरणीय मलिक साहेब, आदरणीय दादा, त्याचबरोबर विचार मंचावरील सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. खरं तर अनादी काळापासून आदिवासी आपल्या हक्क आणि अधिकारासाठी लढत आलेला आहे. खरं तर आदिवासींच्या पोटी मूल जन्माला आलं की जन्माला आल्यानंतर अगदी खाण्याच्या अन्नापासून तर पिण्याच्या पाण्यापर्यंत आणि शिक्षणापासून नोकरीपर्यंत आणि जगण्यापासून मरण्यापर्यंत त्याला लढाई लढावीच लागते. इतिहास याचा साक्षीदार आहे की आजपर्यंत प्रत्येक वेळी आदिवासींना हक्क आणि अधिकारापासून वंचित ठेवण्यात आलं. ज्या ज्या वेळेला आपण हे हक्क अधिकार मागितले त्या त्या वेळेला यांना आपण आपल्या बंडाची ताकद दाखवली, परंतु त्याही प्रत्येक वेळेला इथल्या समाज व्यवस्थेने आजही आपल्या तोंडाला फक्त पानच पुसलेली आहे. आदिवासींना आजपर्यंत कोणताच अधिकार न मागता, न भांडता, न बोलता मिळालाय असं मला आज वाटत नाही आणि आजच्याही काळामध्ये तो आपल्याला मिळेल असं मला वाटत नाही. आजही या महाराष्ट्रामध्ये आमचं कुपोषण घालवा, आम्हाला अन्न द्या, आम्हाला हंडाभर पाणी द्या, आमच्या लेकरांना शिक्षण द्या, याच्यासाठी आपल्याला लढावा लढावा लागतोय. भूतकाळामध्ये आपल्या पंजानं लढा लढला, आजानं लढला, बापही लढतोय, मात्र हे लढत असताना आपल्या पोरांनाही तो लढा लढवायचा आपल्याला शिकवावा लागेल. राघोजी भांगरे, होन्या केंगले यांच्या बलिदानानं सावकारांच्या ताब्यात असणाऱ्या जमिनी आपल्याला मिळाल्या. त्यानंतर बिरसा मुंडांच्या बलिदानातून या जमिनी आज आपल्या नावावरती झाल्या. त्याचबरोबर टंट्या मामा भिलांच्या बलिदानामधून जंगलाचे अधिकार मिळाले आणि असंख्य क्रांतिकारकांच्या बलिदानातून 25वी अनुसूची पेसा हा आज आपल्याला मिळालेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक वेळी आदिवासींचा प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासींना बंड करावं लागलं, मात्र हे बंड जोपर्यंत सामाजिक बंड म्हणून उभं राहत नाही तोपर्यंत आदिवासींना एकही अधिकार मिळाला नाही आणि आजही सामाजिक बंड उभं राहत नाही तोपर्यंत आपल्याला अधिकार मिळणार नाही. आजची वेळ ही सामाजिक बंड उभं करण्याची आहे, जे बंड आपल्याला उभं करावं लागेल.
स्वातंत्र्याआधी आपल्याला आपले हक्क मागण्यासाठी आदिवासींना बंड करावं लागलं. हे बंड करत असताना हत्यार हाती घ्यावं लागलं आणि हत्यार हाती घेतलेल्याला बंडकरी व्हावं लागलं. मात्र आज तशी परिस्थिती नाही. कालचे प्रश्न वेगळे होते, आजचे प्रश्न वेगळे आहेत आणि तेच प्रश्न सोडवण्याचा मार्ग देखील वेगळा आहे. आज बंडखोरी होण्याची गरज नाही, कारण या देशामध्ये संविधान लागू आहे आणि मला अभिमान वाटतो या देशामध्ये कोणाचाही संविधानावर विश्वास नसेल त्या सर्वांपेक्षा अधिक संविधानाला मानणारा आदिवासी आहे. आणि त्याच संविधानावर विश्वास ठेवून आपल्याला इथून पुढची लढाई लढावी लागेल. हक्क आणि अधिकारासाठी भांडावं लागेल, बोलावं लागेल, वेळ पडली तर हात सरसावून सर्वांच्या समोर उभं राहावं लागेल. मात्र हे हक्क अधिकार मिळवत असताना जे हक्क आणि अधिकार आपल्या क्रांतिकारक राघोजी भांगरेंनी, त्यांच्या मामानी आणि या प्रत्येक क्रांतिकारकानं स्वतःचं बलिदान देऊन तुमच्या पदरामध्ये टाकले, ते हक्क आणि अधिकार आधी आपल्याला राखावे लागतील. ते हक्क अधिकार आपल्याला टिकवावे लागतील. मिळवण्यापेक्षा जे आपल्या पदरात आहे ते टिकवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. नाहीतर अनेक कुत्री ही लाड गाळत आपल्या ताटाकडे बघत बसलेली आहे. आज या क्रांतिकारकांनी स्वतःचा जीव देऊन आपल्या ताटामध्ये जे टाकले ते ताटामधलं आपल्या स्वतःसाठी खाणं, इतरांच्या तोंडाला लागू न देणं ही आपली सर्वात पहिली जबाबदारी आहे. एक गोष्ट आजच्या कार्यक्रमातली लक्षात ठेवा, नजर हटी दुर्घटना बस. हाच या चळवळीचा मूलमंत्र आहे. ज्यासाठी आपल्या क्रांतिकारकांनी बलिदान दिलं ते बलिदान वाया जाऊ न देता जी मांजरं आपल्या ताटावरती टपलेत त्यांना त्यांची जागा दाखवून देणं हे आपलं काम आहे. हीच त्या क्रांतिकारकांना अभिवादन आहे आणि ते सगळं अभिवादन निश्चितपणे कराल, कारण ही क्रांतिकारकांची भूमी आहे, राघोजी भांगरेंची भूमी आहे. इथं विचारधारा शिकवायची गरज नाही, विचारधारा घेऊन जाण्याची ही भूमी आहे आणि ती तुम्ही 100% कराल असा विश्वास इथं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आयोजकांनाही धन्यवाद देतो. जय भारत, जय आदिवासी.